जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. बावीस तारखेला चित्रपट येतोय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावर. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, रणदीप हुडाचा हा चित्रपट आहे आणि या चित्रपटावर आरोप आहे की हा चित्रपट प्रपोगंडा आहे. सर्वत्र बऱ्याचशा न्यूज चॅनलवर म्हणजे पुरोगाम्यांच्या, डाव्यांच्या अशा पद्धतीच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती या विषयावर भाष्य करताना आपल्याला दिसतोय की कशा पद्धतीने सावरकरांच्या जीवनावरचा हा चित्रपट प्रपोगंडा आहे. त्यातले काही मुद्देसुद्धा काढलेले आहेत की अमुक एक गोष्ट सुभाषचंद्र बोस यांच्या आताच्या सध्याच्या त्यांच्या वंशजांनी किंवा बऱ्याचशा लोकांनी याच्यावर वेगवेगळे आक्षेप आतापर्यंत नोंदवलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की एक सिनेमॅटिक लिबर्टी नावाचा एक प्रकार असतो आणि जेव्हाही खऱ्याखुऱ्या प्रपोगंडा फिल्म्स बनतात, खऱ्याखुऱ्या मिथकांवर आधारित खरेखुरे चित्रपट बनतात, तेव्हा त्याच्यावर आक्षेप जर जेव्हा आपल्यासारखे लोक घ्यायला जातात तेव्हा त्यांना सिनेमॅटिक लिबर्टी, ते चित्रपट निर्मितीचं स्वातंत्र्य म्हणून त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. प्रपोगंडा नेमका काय आहे आणि फॅक्ट्स काय आहेत ह्या गोष्टींवर चर्चा व्हायला हवी की नेमकं प्रपोगंडा कशाला म्हणावं. जर का काही लोकांना वाटत असेल की सावरकर हा चित्रपट प्रपोगंडा आहे तर असू द्या ना, तुम्हाला काय समस्या काय आहे? आजपर्यंत तुम्ही प्रपोगंडा चित्रपट बघितले नाहीत? अलीकडे एक सत्यशोधक नावाचा चित्रपट आला. या सत्यशोधक नावाच्या चित्रपटावर जो फुलेंच्या जीवनावर आधारित होता, कोणी ब्र शब्दही अवाक्षरही बोललं नाही. का बोललं नाही याची काही वेगळी कारणं तुम्हाला सांगायला नको. झुंडीच्या झुंडी घरात येऊन तुम्हाला पेटून दिले तरी काही फरक पडणार नाही, कारण की आमच्या गृहमंत्र्यांचा त्याला पाठिंबा आहे. आमच्या गृहमंत्र्यांची मान्यता अशी आहे की फुले दाम्पत्याची चिकित्सा करणाऱ्याला भर चौकात फाशी द्या, तसं ते सभागृहात बोललेले सुद्धा आहेत. गुन्हेगारीचं अशा पद्धतीच्या झुंडशाहीचं समर्थनच जर का आमचे गृहमंत्री करत असतील तर ह्या चित्रपटाच्या विरोधात कोण काय भाष्य करेल? जसे की फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली, हा सुद्धा मला मी हा सत्यशोधक चित्रपट बघितला नाही, मला माझ्या एका मित्राने सांगितलं की यामध्ये काही काही अशा गोष्टी आहेत, जसं फुलेंनी समाधी शोधल्याचा याच्यामध्ये उल्लेख आहे. मी तो बघितलेला नाही, मी ऐकीव माहितीवर सांगतो. ह्याच्या विरुद्ध कोणी बोल बोलू शकतं का? आज मराठा आंदोलन चरमसीमेवर आहे. प्रत्येकजण स्वतःला सडसडते रक्त शिवबाचे भक्त, कपाळी भगवा टिळा, आले आले वादळ, कोण रोखिले या वादळा, आलास कुणी आडवा तर त्याचा वाजवू खुळखुळा वगैरे, सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारे आमचे जेवढे हे छावे आहेत, कोणी मायकलाल म्हणतो का की माझ्या राजाची समाधी हरवली नव्हती आणि ती कोणीही शोधली नाही, असं कोणी म्हणायची हिंमत, कोणाची क्षमता आहे का? हरवायला ती माचीसची डबी आहे का?
एकही समकालीन पुरावा आपल्याकडे नसताना आपण अशा पद्धतीच्या घटना सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली खपून घेतो. त्या गोष्टींची चिकित्सा होता कामा नये, मारून टाकल्या जाल तुम्ही. ही दहशत आहे, ही झुंडशाही आहे, ही सर्वत्र आहे आपल्या देशामध्ये, ही खपून घेतली जाते. मग सावरकरांच्या चित्रपटातल्या छोट्या छोट्या गोष्टींची चिकित्सा, एकोणीसशे दहामध्ये सातमध्ये भगतसिंग यांचा जन्म झाला, त्या काळामध्येच सावरकरांनी अठराशे सत्तावन्नचे समर स्वातंत्र्य समर लिहिलं. मग भगतसिंग त्याचं ट्रान्सलेशन कसं करू शकतो? अरे बाबा, पण भगतसिंग त्यांना एकोणीसशे दहामध्ये एकोणीसशे सात दहामध्ये त्याची इंग्रजी आवृत्ती आली, अशा पद्धतीचा एक आक्षेप बघितला. तीन चार वर्षाचा असताना भगतसिंग त्यांना भेटले का? अरे नंतर भेटले असतील. पुस्तकाचं ट्रान्सलेशन करायला त्यांनी तेव्हाच जाऊन त्यांना भेटणं गरजेचं आहे का? असे बरेचसे असे बालिश आक्षेपसुद्धा मी बघितले सावरकरांचे या चित्रपटाच्या ट्रेलरवर, की बरेचसे असे लोक काही काही आक्षेप घेताना आपल्याला दिसत आहेत. अरे तो चित्रपट रिलीज होऊ द्या, बघू द्या लोकांना, त्यांना ठरवू द्या की काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. काही पुराव्यांच्या आधारे, काही ऐकीव माहितीवर चित्रपट बनत असतो, तो संपूर्णतः सत्यच आहे हे पकडून चालायला काही एक अर्थ नाही. कुठलाही इतिहासपट असो, आजपर्यंत या जगात तंतोतंत कुठलाही इतिहासपट जसाच्या तसा बनलेला नाही. पण प्रपोगंडा नेमका कशाला म्हणावं हा एक मोठा प्रश्न आहे. आजपर्यंतच्या प्रपोगंडांवर आपण गप्प बसलो. सत्यशोधक चित्रपट फार अलीकडचं उदाहरण आहे. दोन हजार एक साली एक चित्रपट आला होता लज्जा नावाचा. प्रपोगंडा कशाला म्हणतो हे सांगतो मी तुम्हाला. तेव्हा आम्हाला एवढं काही कळत नव्हतं. त्या चित्रपटामध्ये एक सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्या आपल्या अंतर्मनामध्ये कशा पद्धतीने ह्या गोष्टींचा प्रभाव टाकला जातो. त्या चित्रपटामध्ये सगळ्या पीडित महिला दाखवलेल्या आहेत. मनीषा कोइरालाचं पात्र असो, माधुरी दीक्षितचं पात्र असो, रेखाचं पात्र असो, महिमा चौधरीचं पात्र असो, सगळ्या ह्या पीडित महिला आहेत. या सगळ्यांची नावं फार मजेशीर आहेत. म्हणजे मनीषा कोइरालाचं नाव वैदेही आहे, को कोणाचं नाव जानकी आहे त्याच्यामध्ये, अनुक्रमे मला माहीत नाही. रेखाचं नाव रामदुलारी आहे, मैथिली नाव आहे एका पात्राचं. आणि ह्या सगळ्या पीडित आहेत. आणि कोणापासून पीडित आहेत? वैदेहीच्या नवऱ्याचं नाव रघु आहे. हा रघुकुलाचा जो राघव आहे प्रभू रामचंद्र. आणि एक नाटक मंडळी आहे मंडळी आहे जी रामायणावर नाटक बनवते. आणि त्या रामायणावर नाटक बनवणाऱ्याच्या त्या नाटकाचा जो विलन आहे, म्हणजे तो जो त्याचा प्रोड्युसर असतो, त्याचं नाव पुरुषोत्तम आहे. ते टिनू आनंद यांनी ते चारित्र्य निभावलेलं आहे त्या चित्रपटामध्ये. राघव रघु विलन आहे, पुरुषोत्तम विलन आहे आणि सगळ्या पीडित या सीतेचं नाव धारण केलेले आहे. आणि त्या चित्रपटामध्ये रामायणाचाच आधार घेऊन कशा पद्धतीने रामायणाच्या मानसिकतेची लोकं, रामायण मानणारे लोकं स्त्रियांवर अत्याचार करतात, अशा पद्धतीचं चित्र दोन हजार एक साली आलेल्या लज्जा चित्रपटामध्ये उभं केलं होतं. तेव्हा कळत नव्हतं की बाबा हे आपल्या मनामध्ये एक गोष्ट टाकलं जातं आहे की याद्वारे स्वतःच्या कल्चरबद्दल, स्वतःच्या परंपरेबद्दल, स्वतःच्या प्रथांबद्दल तुमच्या मनामध्ये घृणा निर्माण व्हावी. तेव्हा त्या गोष्टी समजत नव्हत्या. त्यानंतर दिलसे नावाचा चित्रपट आला मणिरत्नमचा. त्यामध्ये मी आपल्या स्वतःच्या आर्मीचा राग करायला लागलो. मी लहान होतो तेव्हा. आणि का करायला लागलो? कारण की आर्मी बलात्कार करते आणि त्याच्यातून टेररिस्ट निर्माण होतात.
तिथेही मनीषा कोइरालानेच काम केलं होतं. शाहरुख खानचा चित्रपट होता तो, की टेररिस्ट का निर्माण होतात, कारण की आर्मी जाते आणि तिथल्या लहान मुलींवर बलात्कार करते आणि त्याचा बदला घेण्यासाठी टेररिस्ट निर्माण होतात काश्मीरच्या खोऱ्यांमध्ये. ही मानसिकता होती. फिजा नावाचा एक चित्रपट आला होता त्याच काळात, ऋतिक रोशनचा. Hindu तरुण कशा पद्धतीनं फिजा नावाच्या मुलीला, करिश्मा कपूरला छेडतात, तिची छेड काढतात, तिला त्रास देतात आणि कशा पद्धतीनं अन्याय करतात एका Hindu कुटुंबावर, जया बच्चनच्या कुटुंबावर, आणि ऋतिक रोशन कशा पद्धतीने त्यांचा बदला घेण्यासाठी आतंकवादी होतो, ही त्याची कथा होती. मिशन काश्मीर नावाचा चित्रपट आला परत ऋतिक रोशनचा, विधू विनोद चोप्राचा. आणि ह्या चित्रपटामध्ये सुद्धा टेररिस्ट कसे बनतात, कसा त्यांच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, टेररिझमला ग्लोरीफाय करणारे चित्रपट. नक्सलिझमला चक्रव्यूह नावाचा चित्रपट आला, त्यामध्ये कशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये चौकीमध्ये बोलून आदिवासी तरुणींचा बलात्कार केला जातो आणि त्याच्यातून कसे ते प्रेरित होऊन नक्सलवादी बनतात. आता बस्तर चित्रपट आलेला आहे, हा तुम्हाला प्रपोगंडा मूवी वाटतो, पण प्रकाश झाचा चक्रव्यूह तुम्हाला कधीच प्रपोगंडा चित्रपट का वाटला नाही? हा एक विचार करायचा विषय आहे. आजपर्यंत नक्सलवादावर जेवढेही चित्रपट बनले, जेवढेही बरेचसे चित्रपट आहेत नक्सलवादावर आजपर्यंत बनलेले. एक साऊथमध्ये तर चित्रपट आहे राणा दग्गुबाटीचा, साई पल्लवीचा, त्यामध्ये तर शंभर टक्के नक्सल नक्सलवादाबद्दल तुमच्या मनामध्ये एक सहानुभूतीच नव्हे प्रेम आपुलकी निर्माण व्हावी अशा पद्धतीचा तो चित्रपट बनवलेला आहे. कालासारखा चित्रपट येतो, त्यामध्ये अभ्यंकर नावाचा विलन दाखवला जातो. आजपर्यंत मी कुठलाही अभ्यंकर नावाचा गुंड ऐकलेला नाही. जोशी, कुलकर्णी, अभ्यंकर ह्या नावाचे गुंडे मी ऐकलेले नाही आहेत. ह्या नावाचे विलन, आणि त्याचं नाव हरी आहे, हरी अभ्यंकर, असा कुठला विलन मी आजपर्यंत बघितलेला नव्हता. सलीम जावेदच्या चित्रपटामध्ये एक सच्चा मुसलमान असतो आणि मुसलमान कधीच विलन नसतो. टिळे लावलेले, गमछे घातलेले देवीचे उपासक, महादेवाचे उपासक हे विलन असतात. अशा पद्धतीने हजारो गोष्टी ज्या आपल्या मनावर आजपर्यंत बिंबवलेल्या आहेत. मराठी चित्रपटांचं तर विचारूच नका, बोंब मारतायत मराठी चित्रपट, चालत नाही आहेत पडद्यावर, फार मोजके चित्रपट चालतात, तरीसुद्धा ह्यांची खाज जात नाही. मराठी चित्रपटांवर तर एक वेगळं सदरच बनवलं जाऊ शकतं. पुरोगामित्वाची ही जी खाज आहे आणि हा जो वेगळ्याच पद्धतीचा माज आहे मराठी चित्रपटांचा, यांना प्रेक्षक नाही, कुत्रं पाहत नाही यांची पिक्चर, आणि ह्यांना त्याच्यातही त्यांचे एजेंडे रेटायचे आहेत, त्यांचं पुरोगामित्व रेटायचं आहे. यांना आजही वोकिझमवर, फेमिनिझमवर आणि ह्या जातीव्यवस्थेवर आणि त्या पुरोगामित्वावरच चित्रपट बनवायचे. तर हे जेही काही चाललेलं आहे आपल्या भोवती, आपल्या सभोवती, ज्यामध्ये आपल्या धर्माला बदनाम केलं जातं, ह्या चित्रपटांची चिकित्सा कधीच कोणी करताना दिसत नाही. मणिरत्नमचाच रावण नावाचा चित्रपट आला होता, त्यामध्ये अग्निपरीक्षेच्या नावाखाली आजचा आधुनिक राम ऐश्वर्या रायची म्हणजे विक्रम ऐश्वर्या रायची लाय डिटेक्टर टेस्ट घेतो, तिला परत रावणाकडे पाठवतो, म्हणजे अभिषेक बच्चनकडे पाठवतो आणि त्याला घेरून मारतो. म्हणजे इतका बदमाश दाखवलेला आहे याच्यातला राम.
या चित्रपटांवर कधी कोणी आक्षेप घेतला नाही, कधी कोणी याच्यावर बोट उचललं नाही, कधी कोणीही या चित्रपटांना प्रपोगंडा मूव्ही म्हटलं नाही. लहानपणापासून आजपर्यंत मी बघत आलो आहे आणि कित गेली कित्येक वर्ष वर्षानुवर्ष भारतामध्ये फक्त प्रपोगंडा चाललेला आहे चित्रपटांच्या, कथा कादंबऱ्यांच्या नावाखाली. मी पुस्तकं भरपूर वाचलीत, मी धर्मशास्त्राचा सुद्धा अभ्यास केला ईश्वराच्या कृपेनं. सागराच्या पाण्याच्या एखाद्या थेंबा एवढं का असेना पण मला धर्मशास्त्राचं ज्ञान आहे. पण मी चित्रपटसुद्धा भरपूर पाहिलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला माहिती आहेत. आमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना माहितीच नाहीत की अशा पद्धतीचा प्रपोगंडा समाजामध्ये चालतोय. म्हणून माझ्यासारखा व्यक्ती ॲनिमलसारख्या चित्रपटाचं समर्थन करतो, सावरकरांच्या सारख्या चित्रपटाचं, बस्तरसारख्या चित्रपटांचं समर्थन करतो, कारण की ह्यांचे एजेंडे मोडून निघाले पाहिजेत. पण तिथे सुद्धा आमच्यातले काही येतात संस्कार घेऊन, त्यांचं काय ते दळभद्री विचारसरणीला मला फार नवल वाटते त्या विचारांचं, की जो ज्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत फक्त प्रपोगंडाच चाललेला आहे. एस एल भैरप्पासारखी मोजकी काही लोकं आहेत जे लेखक आहेत आणि जे कथा कादंबऱ्यांच्या क्षेत्रामध्ये उजव्या विचारसरणीचं म्हणू नका किंवा सत्य मांडण्याचा प्रयत्न करतात अशी लोकं म्हणू नका, ते फार लिखाणाच्या क्षेत्रामध्ये, साहित्याच्या क्षेत्रामध्ये फार कमी लोकं आहेत, चित्रपट निर्मितीमध्ये फार कमी लोकं आहेत, चित्रपट क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये. काल मला एका मोठ्या इन्स्टिट्यूशनचं मधून मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की कशा पद्धतीने हमासच्या, मी नावच सांगतो, जे जे स्कूल ऑफ आर्ट, तिथून मला एक फोन आला आणि कशा पद्धतीने पॅलेस्टाईन, हमास याचं उदात्तीकरण करून कशा पद्धतीनं काही ग्रुप तिथे सुद्धा आर्ट वर्क करतात आणि आपल्या लोकांनी जेव्हा असं करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना अडवलं जातं की बाबा नाही, इथे कम काय म्हणतो आपण त्याला, कम्युनल गोष्टी चालणार नाहीत. अशा पद्धतीची मानसिकता प्रत्येक आर्ट स्कूलमध्ये, या एफ टी आय आयमध्ये सुद्धा तेच चालते, बाबरीचं उदात्तीकरण केलं जात आहे. सगळीकडे हा प्रकार, सगळ्या कलाक्षेत्रांमध्ये हा प्रकार सर्रास चालू आहे, राजरोस चालू आहे. सगळ्या स्कूल इन्स्टिट्यूशनमध्ये, सगळ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूशनमध्ये, सगळ्या सगळीकडे सगळ्या क्षेत्रांमध्ये हा प्रकार राजरोसपणे चालू आहे की कशा पद्धतीने डाव्या विचार, अहो एवढंच काय तर फेसबुकच्या ग्रुपवर सुद्धा एक ते स्वयंपाकघर म्हणून एक फेसबुकचा ग्रुप आहे जिथे गजानन महाराजांनी अन्नाचं महत्त्व सांगितलं, पत्रावळीत अन्न उस्त ठेवू नये, ती पोस्ट रिजेक्ट केल्या जाते आणि तिथे रमजान मुबारक आणि रमजानच्या संदर्भातल्या सगळ्या पोस्ट अप्रूव्ह केल्या जातात. हा एजेंडा सगळ्याच पातळींवर सुरू असताना आणि आपल्याच लोकांद्वारे सुरू असताना तुम्ही प्रपोगंडा कशाला म्हणता? लाजा वाटत नाहीत तुम्हाला? तुम्हाला शरम वाटत नाही की एक चित्रपट बनतोय, त्या चित्रपटाला यांना सुद्धा विचार मांडायचा अधिकार आहे, यांना सुद्धा स्वतःचं स्व व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, यांना सुद्धा कलेचं स्वातंत्र्य आहे, हे यांना करू द्यावं अशी आपल्याला लाज वाटायला पाहिजे. पुरोगामी म्हणून, डावे म्हणून, वामपंथी म्हणून ह्या लाजा विकून खाल्लेले हे जे भडवे आहेत, हे जे कुत्रे आहेत, ज्यांना फक्त त्यांचाच एजेंडा रेटायचा आहे, त्यांना फक्त आमच्याच धर्माची बदनामी करायची आहे प्रत्येक क्षेत्रातून. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तशी फौज आम्ही उभी करायला पाहिजे, त्यांच्या विरोधात भांडायला, त्यांच्या विरोधात आम्ही त्यांच्या विरोधातले अँटी प्रपोगंडा मूवी, मी सावरकर चित्रपटाला अँटी प्रपोगंडा मूवी म्हणतो.
तसं ते मला वाटतं रणदीप हुडानं सुद्धा म्हटलेलं आहे. प्रपोगंड्याच्या विरोधातली ही हा चित्रपट आहे आणि अशा पद्धतीचे भर भरपूर चित्रपट बनले पाहिजेत. त्यांना पूर्ण ताकदीने याचं समर्थन असलं पाहिजे, या चित्रपटाचं समर्थन झालं पाहिजे. तुमचं खोटं आम्ही ऐकतो, तुमचं खोटं आम्ही पचवतो. तुमचे महान इतिहासकार बोंबलतात माईकवरून की शिवाजी महाराजांच्या सैन्यात सत्तावन्न टक्के मुसलमान होते, अमुक होतं तमुक होतं, महाराजांची समाधी शोधल्या गेली, महाराजांना रुस्तुमे जमालनं ते वाघनखं बनवून दिली, काय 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 आम्ही तुमचे खोटे नाटे इतिहास ऐकतोय, खोटा नाटा इतिहास आम्ही पचवतोय, तुमचे खोटे नाटे आम्ही चित्रपट बघतोय, तुमचे खोटे नाटे नेरेटिव्ह आम्ही ऐकतोय. तुम्हाला एक खरा चित्रपट इतका झोंबतोय, त्याचं कारण असायला नको एक खरा चित्रपट झोंबायला. म्हणून ह्या चित्रपटाचं समर्थन झालं पाहिजे, बघितलं गेलं पाहिजे. तो जाणारच आहे. हा चित्रपट इतिहास करेल, तो गल्ल्यावर इतिहास करेल का नाही, पण हा चित्रपट चित्रपटसृष्टीमध्ये एक इतिहास जरूर निर्माण करेल की अशा सारखा चित्रपटसुद्धा एक बनला होता. सावरकरांना आजपर्यंत मोठ्या बजेटमध्ये त्यांना न्याय, त्यांचं चरित्र रंगवणारा एक चित्रपट आजपर्यंत बनला आहे. हे बघायला आमचे डोळे आतुर झालेले आहेत, ऐकायला आमचे कान आतुर झालेले आहेत. सर्वांनी या चित्रपटाचं समर्थन करा. माझे विचार पटत असतील तर माझंही समर्थन करा. प्रपोगंडा आपल्याला नेरेटिव्ह यांचे ध्वस्त करायचे आहेत. सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.